Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. जनसंवाद यात्रा मालवणात झाली. यावेळी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी भाषणादरम्यान आमदार वैभव नाईक यांना पुढे बोलावून घेतलं. दिलेल्या सोबतीसाठी कौतुकही केलं. पाहुयात काय घडलं मालवणात.
अगदी मला आठवतंय, मनोहर जोशी मुख्यमंत्री होते, शिवजयंती 1 मेला आली होती, 1 मे तिथीप्रमाणे, आणि तेव्हा तो पहिल्यांदा झेंडा लावायला आलो तो मी त्यांच्याबरोबर होतो. आणि आज मला खरंच वैभव इकडे, वैभवचं मला कौतुक करायचं आहे, वैभवचं मला कौतुक करायचं आहे की याला तसं पाहिलं तर शिवाजी महाराजांचा पुतळा उभारणं चांगली गोष्ट आहे, पण छत्रपती शिवाजी महाराज जे आमचं दैवत आहे त्यांना त्यांना साजेसं एक सिंहासन तू वैभव करून दिलंस. आपला राजा, आपल्या राजाचं वैभव हे बाकी सगळे जण येतात, ते बघा तिकडे पुतळा उभा केलेला आहे. महाराजांपासून काय शिकले? काही शिकलेलं नाहीये. महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं, त्या महाराजांचा महाराष्ट्र लुटणारे महाराजांचा पुतळा स्थापन करून गेले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.